पत्नीने पतीचा नंबर ब्लॉक केल्याने पत्नीची दुचाकी जाळल्याप्रकरणी पतीविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी गीतांजली गोपाल द्यावरकोंडा वय बेचाळीस, राहणार साहेबराम अपार्टमेंट, चौथा मजला, दत्तनगर यांनी फौजदार चौडी पोलीस ठाणे येथे फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पती गोपाळ रामकृष्ण द्यावरकोंडा राहणार रविवार पेठ राजेंद्र चौक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी गीतांजली या नेमचंद जैन आयुर्वेदिक रुग्णालय येथे डिलिव्हरी वॉर्ड येथे असताना त्यांचे पती गोपाळ हे तेथे येऊन तू माझा नंबर ब्लॉक का केला असे म्हणत दुचाकी मागितली. यावेळी पत्नीने दुचाकी देण्यास नकार दिला असता गोपाळ याने पेट्रोलची बाटली दाखवत जाळून टाकतो अशी धमकी दिली. यावेळी फिर्यादी गीतांजली यांनी येथील वॉचमनला सांगून गोपाळ याला बाहेर जाण्यास सांगितले असता गोपाळ यांनी खाली केल्यावर हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये लावलेली फिर्यादी यांच्या दुचाकीवर पेट्रोल टाकून जाळून टाकली व फिर्यादीस तुझी गाडी जशी जाळली आहे तसेच तुला पण मारून टाकतो असे म्हणाला. त्यानंतर मी तुला व तुझ्या बापाला रस्त्यावर आणून जाळल्याशिवाय गप्प बसणार नाही, यापुढे नोकरी कशी करते मी बघतो असे म्हणत दमदाटी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तर पुढील तपास पोलीस नाईक कामूर्ती हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.